नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी आहे सोहेल सय्यद आणि तुम्ही पाहतात शेतकऱ्यांचा विश्वासाचा YouTube channel Junnar onion export. मित्रांनो, आज तारीख आहे 28 डिसेंबर 2025 आणि आज मी आलेलो आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नर येथे. आज बाजारात कांद्याची आवक मागच्या बाजारच्या तुलनेत अजून कमी झालेली आहे. तसं पाहिलं गेलं तर कांद्याची आवक संपूर्णच आलेली आहे. आज बाजारात जुना कांद्याची क्वालिटी एवढी चांगली दिसत नाही आणि आवक ही खूप कमी झालेली आहे. हे बाजार भाव 10 किलोचे आहे. आता आपण सरासरी भाव सांगू शकत नाही, कारण की क्वालिटीवर अख्खा माल डिपेंड आहे. जशी क्वालिटी तसा भाव, चांगली क्वालिटी चांगला भाव. आज जुन्नर मार्केटमध्ये नवीन कांदा पण दाखल झालेला आहे. नवीन कांद्याला 18 रुपयेपर्यंत बाजारभाव निघालेला आहे. जुने कांद्याची बाजाराची परिस्थिती पाहून आजचे बाजारभाव 8 रुपये ते 15 रुपयेपर्यंत कांदे आहे. मात्र मित्रांनो, बाजारात गुलटा, चोपडा, बदला, डॅमेज असा हलका माल मोठ्या प्रमाणात दिसतोय. तर चला मित्रांनो, आजचा संपूर्ण लिलाव कसा चालू आहे सगळं आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत, म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आणि शेतकरी बांधवांनो, जर अजूनही तुम्ही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करा, बेल आयकॉन नक्की दाबा, जेणेकरून तुम्हाला मिळतील कांद्याचे बाजारभावाचे ताजे अपडेट्स आणि लाईव्ह लिलावचे व्हिडिओ. धन्यवाद, जय शिवराय.
50, 52 रुपये, 55 रुपये, 56 रुपये, 60 रुपये, 61 रुपये, 62, 65 रुपये, 70 रुपये, 71, 72 रुपये, 75 रुपये, 76, 80 रुपये, 81 रुपये, किती आहे? 80 रुपये, 85 रुपये, 86, 87 रुपये, 88 रुपये, 90 रुपये, 91 रुपये. सचिन मार्क. हे किती आहे? 20 रुपये, 21, 22 रुपये, 25 रुपये, 30 रुपये, 31 रुपये. एम मार्क. 10, 11, 12 रुपये, 13 रुपये, 14 रुपये, 15 रुपये, 15 रुपये, 16 रुपये, झेड. 30 रुपये, 35 रुपये, 35 रुपये, 40 रुपये, 41 रुपये. एम मार्क. हे किती?
वो अलग है ना, वो साथ है ना.
70, 80 रुपये, 90 रुपये, 91, 92 रुपये, 95 रुपये, 96 रुपये, 96 रुपये, 97, 98 रुपये, 99 रुपये, 100 रुपये, 1, 2, 3, 4 रुपये, 5, 6 रुपये, 110 रुपये, 11, 12 रुपये, 15 रुपये, 16 रुपये, कर 120 रुपये, 120 रुपये. तीन वार. समर्थ मार्क.
100, 110 रुपये, 15 रुपये, 16 रुपये, 120 रुपये, 21 रुपये, 22 रुपये, 125 रुपये, 30 रुपये, 35, 36 रुपये. किती आहे नवे? 140 रुपये, 41, 42 रुपये, 45 रुपये, 150 रुपये, 55, 56 रुपये, 160 रुपये, 61, 65 रुपये, 170 रुपये, 171 रुपये, 75 रुपये, 180 रुपये. तीनवर साई मार्क. 10, 11, 12 रुपये, 13, 14 रुपये, 15 रुपये, 15 रुपये झेड.
हाँ रोज
15 रुपये, 16 रुपये, 17 रुपये, 18 रुपये, 20 रुपये, 20 रुपये, 21 रुपये, 21 रुपये, 22 रुपये, 25 रुपये. टी मार्क. हे किती? 10, 11, 12 रुपये, 13, 14 रुपये, 15, 16 रुपये, 20 रुपये, 21 रुपये, 22 रुपये, 25 रुपये, 25 रुपये. डी मार्क. 10, 11, 12, 13, 14, 15 रुपये, 15 रुपये झेड. 10, 11, 12 रुपये, 12 रुपये, 13 रुपये झेड. 50, 52 रुपये, 52 रुपये, 53 रुपये, 54 रुपये, 55, 56 रुपये, 60 रुपये, 61, 65 रुपये, 70 रुपये, 71 रुपये, 75 रुपये, 75, 80 रुपये, 81 रुपये, 81 रुपये.
ये नहीं काटो लास्ट. हाँ पार करो ना.
तीनवर सचिन मार्क. 10, 11, 12 रुपये झेड.
अगाडि खिचो त.
संपून टाका आता. कवर आता मोडी कवर. 10, 11, 12 रुपये, 13 रुपये, 13 रुपये झेड. 10, 11, 12, 13 रुपये झेड. 10, 11, 12 रुपये, 13 रुपये, 13, 14 रुपये, 14 झेड. 10, 11, 12 रुपये, 13 रुपये, 14 रुपये, 15 रुपये, 15 रुपये झेड. 10, 11, 12 रुपये, 13 रुपये, 13 रुपये झेड.
60 65 रुपये, 70 रुपये, 71 रुपये, 72 रुपये, 75 रुपये, 75 रुपये, 76 रुपये, 80 रुपये, 80 रुपये तीनवार सचिन मार्क. 20 रुपये, 25 रुपये, 30 रुपये, 31 रुपये एम मार्क. 10, 11, 12, 13 रुपये, 13 रुपये, 14 रुपये झेड. 10, 11, 12 रुपये, 13 रुपये, 14 रुपये, 15 रुपये, 15 झेड. 25 रुपये, 30 रुपये. एक खालची कोणी का? नीचे कोणी का? खालची. कोत. 25 रुपये, 30 रुपये एम आर. 100 रुपये, 100 रुपये, 101 रुपये, 101 रुपये, 101 रुपये, 5 6 रुपये, 110 रुपये, 111 रुपये, 111 रुपये तीनवार समर्थ मार्क. 100, 110 रुपये, 11, 12 रुपये, 15, 16 रुपये, 17, 18 रुपये, 120 रुपये, 25 रुपये कर, 130 रुपये, 130 रुपये तीनवार साई मार्क. 25, 30 रुपये, 31 रुपये, 32 रुपये, 35 रुपये एम मार्क. 10, 11, 12, 13 रुपये झेड मार्क. 60, 65 रुपये, 70 रुपये, 71, 72 रुपये, 75, 80 रुपये, 85 रुपये, 90 रुपये, 91, 92 रुपये, 95, 100 रुपये, 100 रुपये तीनवार गणेश मार्क. हे किती? 60, 70 रुपये, 75, 80 रुपये, 90 रुपये, 91, 92 रुपये, 95, 100 रुपये, 101 रुपये, 101 रुपये तीनवार गणेश मार्क. 10, 11, 12 रुपये, 13 रुपये, 14 रुपये, 15 रुपये झेड. 25 रुपये, 25 रुपये, 26 रुपये, 30 रुपये, 31 रुपये एम मार्क.